नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक खास आणि अतिशय महत्त्वाचा उपाय, जो आपण नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळात करायला हवा. उद्या बुधवार आहे आणि या दिवशी नवरात्र उत्सवाचा नवमीचा पवित्र दिवस आहे. हा दिवस देवीची कृपा मिळवण्यासाठी, धनधान्य वाढवण्यासाठी आणि घरात सुखसमृद्धी नांदवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या शास्त्रांमध्ये एक अतिशय सुंदर विधान आहे, ज्या घरात देवीला दीप अर्पण केला जातो त्या घरातून अंधकार, संकटे आणि दरिद्रीपणा कायमचा नष्ट होतो. म्हणूनच उद्या बुधवारच्या संध्याकाळी तुम्ही हा एक विशेष दिवा नक्की लावावा. हा दिवा कुठे लावायचा? तर घराच्या मुख्य दरवाजाजवळ अथवा देवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा पूर्व दिशेकडे तोंड करून पवित्र ठिकाणी. तेवढे लक्षात ठेवा, दिवा शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा असावा. त्यात दोन वात ठेवून प्रज्वलित करा आणि देवीला नमस्कार करून म्हणावे, जय माता दी, माझ्या घरात सुख, शांती, समाधान आणि लक्ष्मी नांदू दे. हा दिवा का महत्त्वाचा आहे? कारण हा फक्त प्रकाश नाही, तर तो देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. ज्या घरात नवरात्रात दिवा लावला जातो त्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात, पितरांची कृपा मिळते, आरोग्य सुधारते, अडथळे दूर होतात. अनेक पिढ्यांपासून आपल्या संतांनी आणि ज्योतिष शास्त्रज्ञांनी सांगितले आहे की नवरात्राच्या काळात देवीसाठी लावलेला दिवा म्हणजे समृद्धीचे दार उघडण्याची गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही हा उपाय श्रद्धेने केला तर घरातील पैशांची कमतरता दूर होते, नोकरी व्यवसायात प्रगती होते, आरोग्य सुधारते आणि मनःशांती मिळते, मुलांच्या शिक्षणात यश मिळते आणि सर्वात महत्त्वाचे, घरात अखंड लक्ष्मी नांदते. मंडळी, नवरात्र हे फक्त व्रत किंवा सण नसून तो आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. हा दिवा लावून आपण देवीशी आपले नाते दृढ करतो. तुम्हीही हा छोटासा पण प्रभावी उपाय नक्की करा आणि पहा तुमच्या जीवनात कसा चमत्कारी बदल होतो. देवी तुमच्या घरावर कृपादृष्टी ठेवो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत, सर्व अडचणी दूर होवोत आणि घरात सदैव आनंद समृद्धी नांदो. हीच आमच्या Krupasindhu Swami Samarth चॅनलची मनापासून प्रार्थना आहे. मंडळी, आपण आत्ताच ऐकले नवरात्रातील एक अत्यंत सुंदर आणि पवित्र उपाय. हा दिवा लावल्याने देवीची कृपा प्राप्त होते, घरात सुखसमृद्धी नांदते आणि प्रत्येक अडचण हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. नवरात्र म्हणजे फक्त उपवास, पूजा, आरती नव्हे, तर नवरात्र म्हणजे आपल्या मनाला घराला आणि जीवनाला शुद्ध करण्याचा काळ. हा काळ आहे आई जगदंबेला आठवण्याचा, तिच्या चरणी आपले मनःपूर्वक भाव अर्पण करण्याचा. म्हणूनच उद्या बुधवारच्या या पवित्र दिवशी तुम्ही नक्की दिवा लावा. त्या दिव्याच्या प्रकाशात देवीसमोर शांत बसून तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट तिला सांगा. तुमच्या चिंता, तुमचे दुःख, तुमच्या इच्छा सगळं देवीसमोर मांडा, कारण आईला आपल्या लेकरांच्या भावना नेहमी कळतात आणि ती नक्कीच कृपा करते. आता आपण थोडा विचार करूया, आपण रोज देवाला किती वेळ देतो? फक्त पाच मिनिटे देखील जर आपण देवीच्या नावात घालवले तर ती पाच मिनिटे आपल्या संपूर्ण दिवसाला मंगल करून जातात, आपल्या जीवनात शांती, आनंद आणि समाधान आणतात. मित्रांनो, आम्ही या चॅनलवर तुम्हाला अशाच भक्तिमय गोष्टी, सोपे उपाय आणि आध्यात्मिक माहिती देत राहणार आहोत, कारण आपले उद्दिष्ट एक आहे, स्वामी समर्थ आणि देवीची कृपा प्रत्येक घरात पोहोचवणे. म्हणूनच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, आमच्या Krupasindhu Swami Samarth या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक सबस्क्राईबमुळे आम्हाला प्रेरणा मिळते, नवीन भक्तिमय व्हिडिओ तयार करण्याची ताकद मिळते. शेवटी एवढंच सांगतो, देवी तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करो, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो आणि स्वामी समर्थांच्या कृपाशीर्वादाने तुमचे जीवन नेहमीच मंगलमय होवो. चला तर मग आपण सर्व मिळून एकत्र जयघोष करूया. जय भवानी, जय जगदंब, जय स्वामी समर्थ.